हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? मी वैशाली तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करते माझ्या वैशाली ब्लॉग या यूट्यूब चॅनलवर. आज व्हिडिओला सुरुवात करायच्या आधी मला तुम्हा सर्वांचे खूप आभार मानायचे आहेत, कारण की तुम्ही सर्वांनी माझ्या चॅनलला खूप भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. असेच तुमचे प्रेम आणि तुमचा प्रतिसाद माझ्या चॅनलला कायम असू द्या. तुमचा इतका छान प्रतिसाद बघून मला अजून छान छान व्हिडिओ बनवायला प्रेरणा मिळत असते. आजचा व्हिडिओ खूप खास होणार आहे. आज आमच्या लग्नाचा 23वा वाढदिवस आहे आणि आज आम्ही जात आहोत भिवंडीमधील खाटूश्याम बाबांच्या दर्शनासाठी. जय श्री श्याम. तुमच्या सर्वांच्या खूप साऱ्या कमेंट आलेल्या आहेत आणि तुम्ही सर्वांनी विचारलं आहे की भिवंडीमधील खाटूश्याम बाबाच्या दर्शनाला कसे जायचे ते सांगा. आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे भिवंडीमधील खाटूश्याम बाबाच्या मंदिराची संपूर्ण सविस्तर माहिती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत खाटूश्याम बाबाच्या मंदिराचे दर्शनाची वेळ किती आहे, मंदिरामध्ये आरती किती वाजता केली जाते आणि मंदिरात काय काय सुविधा उपलब्ध आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे, म्हणून सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा आणि सर्वांनी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आम्ही सकाळी 6 वाजता भिवंडीमधील खाटूश्याम बाबाच्या दर्शनासाठी जायला निघालो. आम्ही दोन फॅमिली मिळून खाटूश्याम बाबाच्या दर्शनाला जायला निघालो. आम्ही घरातून फोर व्हीलरने आलो होतो आणि फोर व्हीलरने आल्यानंतर पाईपलाईन रोड जो आहे त्या रोडवर आम्ही उतरलो. माझ्या मैत्रिणीने नवस केलेला होता की तिच्या मनातील इच्छा जर पूर्ण झाली तर ती खाटूश्याम बाबाच्या दर्शनासाठी निशाणी घेऊन चालत जाणार. माझे मिस्टर आणि ते दादा मंदिरात जाऊन निशाणी घेऊन आलेले आहेत आणि निशाणी घेऊन आल्यानंतर ती निशाणी आता माझ्या मैत्रिणीच्या हातामध्ये दिलेली आहे आणि आता ती निशाणी घेऊन माझी मैत्रीण मंदिराकडे चालत चालत जात आहे. आता आम्ही सर्वजण जय श्री श्याम बोलत मंदिराकडे चालत जात आहोत. हा आहे पाईपलाईन रोड. पाईपलाईन रोडने आता आम्ही मंदिराकडे चालत जात आहोत.
जय श्री श्याम.
जय श्री श्याम.
जय श्री श्याम. हारे के सहारे की
जय. सकाळचं वातावरण खूपच छान होते आणि सकाळी सकाळी खूप असं थोडा गारवाही होता, धुकंही पडलेलं आहे आणि आम्हाला सकाळी सकाळी सूर्यनारायणाचेही दर्शन खूप छान झाले. आता आम्ही पाईपलाईन रोडने मंदिराकडे चालत जात आहोत. हा आहे पाईपलाईन रोड आणि त्या रोडचं अजून काही ठिकाणी कामं चालूच आहेत.
जय श्री श्याम.
जय श्री श्याम.
हारे के सहारे की
जय.
जय श्री श्याम, जय श्री श्याम.
जय श्री श्याम.
जय श्री श्याम. हारे के सहारे की जय हो.
जय. जय श्री श्याम, जय श्री श्याम असं बोलत बोलत आम्ही मंदिराच्या खूप जवळ आता पोहोचलेलो आहोत. थोड्याच अंतरावर आम्ही आता मंदिराजवळ पोहोचणार आहोत. हा आहे भिवंडीकडे जाणारा स्टेशन रोड. समोर आपल्याला एक ब्रिज दिसत आहे. त्या ब्रिजपासून एक रस्ता जातो, तो सरळ भिवंडी स्टेशनकडे जातो. भिवंडी स्टेशन रोड हा बघा, इकडून जर गेलं, हा आम्ही आलो तो पाईपलाईन रोड आहे आणि एका बाजूला भिवंडी स्टेशन रोड आहे. पाईपलाईन रोडने आल्यानंतर डाव्या बाजूला एक रस्ता जातो, तो सरळ मंदिराकडे जातो. आता आम्ही डाव्या बाजूला वळून मग मंदिराच्या रस्त्याने सरळ जाणार आहोत मंदिराकडे. तुम्हाला जर खाटू श्याम बाबाच्या मंदिरात दर्शनाला यायचे असेल तर टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा रेल्वेनेही तुम्ही या खाटू श्याम बाबाच्या मंदिरात दर्शनाला येऊ शकतात. मंदिराच्या बाहेर गाडी पार्किंगलाही जागा आहे, त्यामुळे तुम्ही गाडी घेऊन, आपली स्वतःची गाडी घेऊनही दर्शनाला येऊ शकतात. आता आम्ही मंदिराच्या रस्त्याला लागलेलो आहोत आणि आता आम्ही मंदिराकडे जात आहोत. मंदिराकडे जाताना बऱ्याच महिला, बरेच श्यामबाबांचे भक्त आपल्याला समोर निशाणी घेऊन जाताना दिसत आहेत. खाटूश्याम बाबाची निशाणी घेऊन बरेच भक्तजन मंदिराकडे जात होते. आज एकादशी आहे. एकादशी निमित्तही खूप जण खाटूश्याम बाबाच्या मंदिरात दर्शन घेण्यासाठी जातात. एकादशीच्या दिवशी मंदिरामध्ये दर्शनासाठी खूप गर्दी झालेली असते. एकादशीच्या दिवशी रात्री भजनाचा कार्यक्रमही मंदिरात केला जातो. आता आम्ही मंदिराच्या जवळच येऊन पोचलेलो आहोत आणि माझी मैत्रीण निशाणी घेऊन पटापट चालत मंदिराकडे जात आहे. मंदिराच्या बाहेरच आपल्याला खाटूश्याम बाबाच्या दर्शनाला लागणारे पूजेचे सर्व सामान मिळते. खाटूश्याम बाबाच्या दर्शनाला पूजेला लागणारे सामान जसं की गुलाबाची फुलं, मोरपंख, अत्तरच्या बाटल्या सर्व काही आपल्याला ह्या दुकानांमध्ये मिळते. आता आपण आलो आहोत खाटूश्याम बाबाच्या मंदिरामध्ये. जय श्री श्याम. मंदिराचे हे मोठे एंट्री गेट आहे आणि मंदिराच्या बाहेरच एका भिंतीवर लिहिलेले आहे. मंदिरात दर्शन घेण्यासाठी यायची वेळ आपल्याला दिलेली आहे आणि मंदिराची सकाळची वेळ आहे 7 वाजेपासून 1 वाजेपर्यंत आणि दुपारी 1 ते 3 वाजेपर्यंत मंदिर बंद असणार आहे आणि त्यानंतर संध्याकाळी 4 वाजेपासून रात्री 10पर्यंत तुम्ही दर्शनासाठी येऊ शकता. आणि खाटूश्याम बाबाच्या आरतीची वेळ आहे सकाळी 7 वाजता आणि रात्री पण 7 वाजताच आरती केली जाते. आता आपण जात आहोत मंदिराच्या आतमध्ये. मंदिराच्या आतमध्ये आल्यावर आपल्याला एका बाजूला प्रसाद वाटप करताना दिसत आहेत. आज एकादशी आहे. एकादशी निमित्त साबुदाणे आणि केळीचा प्रसाद वाटप करत आहेत.
समोरच आपल्याला खाटू श्याम बाबाचे मंदिर दिसत आहे आणि मंदिराचा परिसर बघा खूप मोठा आहे. मंदिराच्या परिसराच्या एका बाजूला येणाऱ्या भक्तांसाठी वॉशरूमही दिलेले आहे आणि एका बाजूला पिण्यासाठी पाणीही दिलेले आहे. आता आपण जात आहोत मंदिराच्या आतमध्ये. मंदिराच्या आतमध्ये जाताना डाव्या बाजूला आपल्याला श्री खाटू श्याम बाबा मंदिर, जनता बाबा भिवंडी धाम यांचे मोठे बोर्ड आपल्याला बघायला मिळते. आता आपण मंदिराच्या आतमध्ये जाणार आहोत आणि सर्वात आधी खाटू श्याम बाबाचे दर्शन घेणार आहोत. जय श्री श्याम. खाटू श्याम बाबाच्या दर्शनासाठी आज खूप गर्दी झालेली आहे. आज एकादशीचा उपवास आहे म्हणून खाटू श्याम बाबाच्या दर्शनासाठी खूपच गर्दी आहे. आम्ही मंदिरात पोहोचलो तेव्हा खाटू श्याम बाबाची आरती चालू होती. आता आम्ही आरतीसाठीच थांबलो आहोत.
बोलो श्याम प्यारे की, अवतार की, धारी की, सहारे की, नंदन की, नरेश की, के अवतार की, हनुमान की, सियापति रामचंद्र की, राधा रमन की, कृष्ण कन्हैया लाल की, वंदे मात की, भिवंडी धाम की, सच्चे दरबार की, धर्म की, धर्म का प्राणियों में विश्व का सनातन धर्म की, गौ माता की, गौ हत्या के आनंद की।
आज पहिल्यांदाच आम्हाला खाटूश्याम बाबाची आरती मिळाली होती. आरती खूपच छान झालेली आहे. मन खूप प्रसन्न झाले आहे आणि तुम्ही बघितलंच असेल खाटूश्याम बाबाच्या दर्शनाला आलेल्या भक्तांची गर्दी. खाटूश्याम बाबांचे दर्शन झाल्यानंतर खाटूश्याम बाबाच्या मंदिराच्या एका बाजूला आपल्याला सालासर बालाजी महाराजांचे म्हणजे हनुमानजीचे दर्शन होते. मंदिराच्या आतील परिसर खूपच मोठा आहे आणि मंदिराचा परिसर खूपच स्वच्छ आणि खूप पवित्र अशी ही जागा आहे. सर्व भक्तांसाठी हे एक महत्त्वाचे श्रद्धास्थान आहे. भिवंडीमधील खाटूश्याम बाबाच्या दर्शनासाठी खूप लांबून लांबून भक्तजन येत असतात. खाटूश्याम बाबाचे दर्शन झालेले आहे, त्यानंतर सालासर महाराजांचे दर्शन झालेले आहे आणि त्यानंतर आपण जेव्हा मंदिराला प्रदक्षिणा घालतो तेव्हा एका भिंतीवर आपल्याला एक बोर्ड बघायला मिळते आणि त्या बोर्डवर लिहिलेले आहे, मेरी पहचान मेरा Khatu Shyam Baba, जय श्री श्याम, हारे का सहारा बाबा खाटू श्याम हमारा. आणि एका मोठ्या बोर्डवर आपल्याला श्री श्याम मित्र मंडळ ट्रस्ट आणि त्यांचे काही नियम सांगितलेले आहेत. पैसे दानपेटीतच टाकावे किंवा पैसे तुम्ही कार्यकर्त्याकडे देऊन तुम्ही पावतीही घेऊ शकतात. खाटूश्याम बाबाच्या मंदिराच्या एका बाजूला आपल्याला शंकर पार्वती मातेचे दर्शन होते आणि खाटूश्याम बाबाच्या एका बाजूला सालासर महाराजांचे म्हणजे हनुमानजीचे दर्शन आपल्याला होते. खाटूश्याम बाबाच्या मंदिरामध्ये तीन मंदिरं आहेत. खाटूश्याम बाबाचे मंदिरमध्ये आहे आणि एका बाजूला शंकर पार्वती मातेचे मंदिर आहे आणि एका बाजूला सालासर महाराज म्हणजे हनुमानजीचे मंदिर आहे. असे तीन मंदिरं आहेत. मंदिराच्या आतमध्ये जर कोणाला भजनाचा कार्यक्रम करायचा असेल किंवा आपल्याला जर काही प्रसाद किंवा ज्योत लावायची असेल तर आपण मंदिराच्या कार्यकर्त्यांना संपर्क साधू शकतो. माझ्या मैत्रिणीच्या मनाची इच्छा पूर्ण झाली होती म्हणून ती आज निशाणी घेऊन मंदिरापर्यंत चालत आलेली होती. निशाणी आता मंदिरामध्ये श्यामबाबाच्या चरणाशी अर्पण केलेली आहे आणि त्यानंतर आम्ही मंदिराच्या एका बाजूला आराधना करण्यासाठी बसलो. आज आमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरीही होती, त्यामुळे आज आम्हाला खाटूश्याम बाबाचे दर्शन घेऊन खूपच छान वाटत आहे. आणि खाटूश्याम बाबाच्या मंदिराची जेवढी माहिती मला तुम्हाला देता आली तेवढी संपूर्ण माहिती मी तुम्हाला द्यायचा प्रयत्न केलेला आहे. भिवंडीमधील ह्या खाटूश्याम बाबाच्या मंदिराचा ॲड्रेस मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तुम्ही नक्की चेकआउट करा. आणि मी याआधीही भिवंडीमधील खाटूश्याम बाबाच्या मंदिराचा एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे माझ्या चॅनलवर, तोही तुम्ही नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. जय श्री श्याम.